कंपाऊंड आहे, बघू शकताय. आतमध्ये बंगला आहे, घर आहे त्यांचं राहतं आणि बरोबर कंपाऊंडच्या बाजूलाच हा साप आपल्याला दिसतोय. तर तो आवाज जर तुम्ही ऐकला त्याचा तर लक्षात येईल गोनस साप किती विषारी असतो आणि त्याचा आवाज कसा असतो हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. मधून म्हणजे बरणीतून सुद्धा आपल्याला आवाज बाहेर करतोय, लक्षात घ्या. बघू शकताय तो कशा पद्धतीनं खाली बस. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या 4 महिन्यामध्ये त्यांचा प्रजनन काळ असतो. त्यामुळे बघा सर्पमित्रांना तसेच ग्रामस्थांना पण माझी नम्रतेची विनंती आहे की एक जर साप आपल्याला दिसला तर त्या ठिकाणी दुसरा साप असण्याची शक्यता या 4 महिन्यामध्ये दाट असते. त्यामुळं जास्त काळजी घेतली पाहिजे. साप पकडत असताना बघा की एक साप दिसतोय म्हणून डायरेक्ट एक साप पटकन पकडायला जायचं नसतं, कारण दुसरा पायात असला तर तो चावू शकतो. तर बघा कुठं शे? बाहेर बाहेर आहे का?
ती बाहेरच आहे.
बाहेर आलं इथं होतं.
हा, बर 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 बर.
तर आम्ही.
बॅटरी दाबू का? बॅटरी दाबू.
हा दाबा भेटते त्याच्यावर. बापरे, गोणसच आहे. तर नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र विजय सुर्यवंशी या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे बघा. तर बघा की मित्रांनो, आज आपण ढवळेश्वर गावामध्ये पोचलेलो आहे बघा. तर बघा आपल्याला राहुल मंडले यांनी कॉल केला, त्यांचं मनापासून धन्यवाद बघा. तर बघा की एका कुत्र्यावरती, कुत्र्यामुळं बघा हा साप आपल्याला दिसलेला आहे बघा. तर बघा कंपाऊंड आहे, बघू शकताय. आतमध्ये बंगला आहे, घर आहे त्यांचं राहतं आणि बरोबर कंपाऊंडच्या बाजूलाच हा साप आपल्याला दिसतोय. तर तो आवाज जर तुम्ही ऐकला त्याचा तर लक्षात येईल गोनस साप किती विषारी असतो आणि त्याचा आवाज कसा असतो हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तर बघा मित्रांनो की साप स्वतःहून कधी कोणाला चावत नसतात, परंतु लक्षात घ्या की कसं असतं की सापांच्या विषयी थोडंसं ज्ञान असणं आपल्याला खूप महत्त्वाचा विषय आहे. तर बघा मित्रांनो की आपण त्याला कुठल्याही प्रकारचा हात लावणार नाही आणि बिना हात लावताच त्याला पकडायचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. बघू शकताय आपण त्याला बिना हात लावण्याचा प्रयत्न करतोय आणि बिना हात लावताच त्याला पकडणार आहे, कारण बघा हा साप अतिशय विषारी आहे आणि या सापाला हात लावणं म्हणजे खूप मोठी चूक आहे. म्हणूनच आपण कुठल्याही प्रकारचा त्याला हात लावणार नाही आणि त्याला पकडताना एकदम म्हणजे की आपली आपली बोटं त्याला सापडणार नाहीत. या पद्धतीनं आपण त्याला अगदी सुरक्षितपणे त्याला पकडत असतो बघा मित्रांनो. तर आपण त्याला बरणीमध्ये पॅक करून घेतले. तर आता त्याची थोडीशी माहिती आपण देणार आहे. थोडंसं शांत होऊन देऊ द्या त्याला आणि त्यानंतर आपण त्याला घेणार आहे. आता थोडंसं त्याला शांत होऊ द्या, कारण कसा आहे, हा साप अति विषारी आहे आणि तो वरती येण्याचा प्रयत्न करतोय. अजून टोपण बसवलेलं नाही, कारण त्याची डिटेलमध्ये आपण माहिती देणार आहे. तर आपण त्याला बघितलं का तुम्ही, अजिबात हात लावलेला नाही, कारण कसं आहे की हा साप अति विषारी आहे आणि तो चिडला होता, जास्त वॉर्निंग द्यायला लागला होता आणि त्यामुळं आपण त्याला कुठल्याही प्रकारचा हात लावलेला नाही. तर बघा मित्रांनो की हा साप बऱ्यापैकी आपल्याला ऊसामध्ये, सोयाबीनमध्ये आढळून येतोय आणि अजगर समजून काही नवीन सर्पमित्र जे आहेत शिकाऊ, तर ते अजगर समजून त्याला पकडण्याचा प्रयत्न करतात आणि हेडकॅच करतात बघा. आणि हेडकॅच करत असताना बरणीत घालताना त्याचा वेग प्रचंड आहे बघा, त्यामुळं काय होतं की बाईट होते बरोबर आणि बोटाला वगैरे चावला तर बऱ्यापैकी धोका होतोय. त्यामुळं अजगर समजून कुणीही त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. तो आतमधून म्हणजे बरणीतून सुद्धा आपल्याला आवाज बाहेर करतोय, लक्षात घ्या. बघू शकताय तो कशा पद्धतीनं खाली बसलाय. आता आपण त्याला थोडंसं माहिती देण्याचा प्रयत्न करूया. बघा, बघू शकताय तर तो कशा पद्धतीनं बरणीवर सुद्धा बाईट करण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा त्याची माहिती मी तुम्हाला देतो. तर बघा त्याचं जे डोकं आहे ते बदामी आकारचं डोकं आहे आणि तो वरती येण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आपण त्याला वरती येऊन देणार नाही, लक्षात घ्या. बघू शकताय त्याचं जे डोकं आहे ते त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं त्याचं डोकं आहे आणि मानेपासून संपूर्ण शरीरभर बघू शकताय. नाही अजून ते खाली गेलेला नाही. खाली गेल्यानंतर तो वेटोळा जावा घालून बसेल, त्याच वेळेला आपण त्याला माहिती देणार आहे. बघू शकताय त्याचं डोकं पूर्णपणे वर येतंय बघा, बघू शकताय त्याचा पोटाकडचा भाग आपल्याला दिसतोय, पांढरा वगैरे आहे दिसतोय आपल्याला. तर तो पूर्णपणे चिडलेला आहे, कारण कुत्र्याने त्याला थोडंसं, कुत्र्यामुळे तो साप सापडलाय, लक्षात घ्या. एकदम काळजीपूर्वक आपल्याला माहिती द्यायची आहे. तर बघा त्याचं जे डोकं आहे ते त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं डोकं आहे आणि मानेपासून संपूर्ण शरीर बघा तपकिरी, त्याला काळपट आणि पांढरी किनारपट्टी असलेल्या रेषा, रेषा म्हणण्यापेक्षा पांढरी किनार असलेल्या शिक्क्यांच्या रांगा आहेत बघा.
बघू शकताय सरासरी बघा 6 फुटापर्यंत वाढणारा अतिविषारी सर्प आहे. याच्यामध्ये हेमोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येत असतं. बघा की ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या 4 महिन्यामध्ये त्यांचा प्रजनन काळ असतो. त्यामुळे बघा सर्पमित्रांना तसेच ग्रामस्थांना पण माझी नम्रतेची विनंती आहे की एक जर साप आपल्याला दिसला तर त्या ठिकाणी दुसरा साप असण्याची शक्यता या 4 महिन्यामध्ये दाट असते. त्यामुळं जास्त काळजी घेतली पाहिजे. साप पकडत असताना बघा की एक साप दिसतोय म्हणून डायरेक्ट एक साप पटकन पकडायला जायचं नसतं, कारण दुसरा पायात असला तर तो चावू शकतो. तर बघा या 4 महिन्यात फक्त जास्त काळजी घ्यायला पाहिजे. तर बघा यांचा प्रजननमध्ये बघा एका वेळेला 6 ते 104पर्यंत पिल्लं देऊ शकते आणि बऱ्यापैकी ऊसामध्येच ते आढळून येते. जन्माला आलेलं पिल्लू 29 सेंटीमीटरचं पिल्लू असतं. बघू शकताय हेमोटॉक्सिन असतं त्याच्यामध्ये, तर ते आपल्या रक्ताभिसरण संस्थेवरती त्याचा विषाचा परिणाम होत असतो. परंतु बघा याची सुदैवाची गोष्ट बघा 20% कोरडा चावा पण असतो. त्यामुळे जरी गोणसाप चावला तर घाबरून न जाता ताबडतोब दवाखान्यात जायचं आणि सर्पमित्रांना पहिल्यांदा याची सूचना द्यायची. कारण बघा सर्पमित्र सगळ्यांपेक्षा त्यांना जास्त सापांबद्दल माहीत असतं, त्यामुळं ते डॉक्टरांची गाठ घेऊन डॉक्टरांना सल्ला मसलत करून पेशंटचा जीव वाचवला जातो. आपण आतापर्यंत 30 लोकांना वाचवण्यामध्ये आपल्याला यश आहे. बघू शकताय खूपच सुंदर असा हा देखणा साप आहे, परंतु चावला तर मग बघा पाहुणं पाय बोलवायला लागतील, त्यामुळं काळजी घेणं गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो की आपण त्याला पकडून झालेला आहे, तो आता शांत झालेला आहे. तर बघा असे ज्या ज्या वेळेला पोझिशनमध्ये बसतो तर तो अटॅकची पोझिशनसुद्धा म्हणली जाते, कारण तो मध्ये डोकं घेऊन असं कुंडली मारून बसतो, त्यावेळेला त्याची अटॅकची पोझिशन असते. हे आपण ओळखायला शिकलं पाहिजे. बघा अतिशय सुंदर साप दिसायला आहे, अजगर समजून कोणीसुद्धा पकडायला जाण्याचा प्रयत्न करू नका. तर बघा मित्रांनो आपण पकडलेला रसल वायपर म्हणजेच गोणचा साप, तर त्याला आता आपण निसर्गात सुरक्षितपणे सोडतोय. तर अगदी चपळतेनं तो साप निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्यायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.